शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाडसह परिसरातील खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशनच्या वतीनं सोमवारी शहर व ग्रामीण भागातील सर्व परमिट रूम व्यवसाय बंद ठेवण्यात आला. तर यावेळी शासन निर्णय विरोधात निदर्शन करण्यात आलं. राज्य शासनाच्या विविध धोरणांमुळे व्यावसायिकांवर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आलाय. Indian Hotel and Restaurant Association Mumbai यांच्या निर्देशानुसार राज्यव्यापी आंदोलनात कुरुंदवाडसह परिसरातील व्यावसायिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी येथील महाराणा प्रताप चौकात एकत्रित येऊन शासनाच्या विरोधात घोषणा देऊन निदर्शने केली. जोपर्यंत ती दरवाढ मागे घेतली जात नाही तोपर्यंत दुकानं बेमुदत बंद करण्याचा इशारा असोसिएशनचे उपाध्यक्ष दादा गावडे यांनी दिलाय.
पूर्णपणे आमचे बार बंद होते. राज्य शासना, राज्य युनियनने जे निर्णय घेतला त्या त्या निर्णयाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही आजचा स्ट्राईक केला. याचं कारण होतं की शासनाने जो अधिकृत अनधिकृत कर जो आमच्यावर लादला आहे तो कमी करावा व आम्हाला अन्याय मिळावा. आज जर का विचार केला तरी आमच्या भागात 53 बार आहे. 53 बारमध्ये चार लोक एका बारमध्ये धरला तर चार पंचे 20, 200 ते 210 लोक काम करतात. त्या कुटुंबियांचा विचार करावा, आमच्या 50-55 लोकांचा विचार करावा व आम्हाला न्याय द्यावा. आजचा स्ट्राईक करून सुद्धा जर का शासनाला जाग आली नसेल तर भविष्यात पूर्णपणे निर्णय होस तोपर्यंत आम्ही बार बंद ठेवू.
दरम्यान भागातील परमिट रूम बंद झाल्यानं अनेकांची मात्र गैरसोय झाली आहे. या आंदोलनात अध्यक्ष अनुप मधाळे, बापूसो कोळी, बबन खोत, राकेश जमदाडे, खजिनदार सागर चव्हाण, सचिव सुरेश पाटील, अभिषेक बंडगर यांच्यासह सर्व परमिट रूम व बिअर बार चालकांनी सहभाग घेतला.